येईल, सर्वांना न्याय कशा पद्धतीने देता येईल या अनुषंगाने प्रत्येक आमच्या कामामध्ये हा जय भीमचा हा रेषा लिहिलेला असतो. आणि मी किती जे मोठे ग्रंथ आहे या सर्व ग्रंथाचा सार जे आहे ते कॉन्स्टिट्यूशन, आणि हा कॉन्स्टिट्यूशनचा सार का मला प्रेरणादायी पुस्तक आहे, ज्यामध्ये फार महत्त्वाची अशा गोष्टी आहेत आणि कालाप्रमाणे काही गोष्टी बदलल्या, काही गोष्टी बदलत राहावा हे डॉक्टर बाबासाहेबांनीच सांगितलं. काही गोष्टी कालाप्रमाणे बदलत राहणे आणि त्या कुठलाही जाती, धर्म, लिंग असे भेदभाव न करता सर्वांना एक समानताने, एक मानवत्वाने बघण्याचा ते दृष्टिकोन दिलेला हा व्यक्तिमत्वाचा आज व्याख्यानमालासाठी आज टिळक सर आलेला आहे. आज जोगदंड सरांनी फार कमी त्याच्यामध्ये प्रस्तावना करून संपवलं, परंतु त्यांचं मी व्याख्यान खूप ऐकलेलं आहे. तर टिळक सरांचं पण ऐकायचं होतं. होपफुली they will record आणि मी माझ्या वेळाप्रमाणे मी बघून घेईन. बट नक्कीच मी आज जे संघटनांनी अशा पद्धतीचं या ठिकाणी आयोजन केलं, मी संघटनांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा विचारांचा वारसा प्रत्येक कर्मचारी, इथं बसलेल्या सर्व व्यक्तींमध्ये, त्यांच्या परिवारामध्ये रुजवेल असे मला विश्वास आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
धन्यवाद सर.
म्हणजे असं इंग्रजीमधलं फार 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 भाषण करणारे बाबासाहेब आणि सामान्य असणाऱ्या महिला भगिनींच्या समोर भाषण करणारे बाबासाहेब. बघा बायानो, तुम्ही स्वच्छ राहायला पाहिजे. तुम्ही हे कथलाचे काळे, हे बाळ्या, हे असलं अंगावर दागिने नाही घालायला पाहिजे. तुमची साडी नेसण्याची पद्धत सुद्धा चांगली असली पाहिजे. तुम्ही काष्टा अशा पद्धतीचा घातला पाहिजे. राहणीमानावर बाबासाहेब संबोधित करतात. दुसऱ्या दिवशी बाया काय बदल असतो, क्रांतिकारकाच्या बोलण्याचा काय बदल असतो. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी वाळ्या कतलाचे जी काही दागिने होते ते ते सगळ्या त्या चवदार तळ्याच्या पाण्यामध्ये फेकून दिले. बाबासाहेबांनी जसं सांगितलं तसे साड्या परिधान करून बाबासाहेबांच्या समोर हजर झाल्या. बाबासाहेब म्हणले, वा छान. त्यांना पुन्हा 2-2 रुपये देऊन, त्याला आपण चोळी बांगडी बोलतो, बाबासाहेबांनी त्यांचा सत्कार केला.
हे बाबासाहेब आहेत. बाबासाहेबांनी प्रचंड ग्रंथसंपदा निर्माण केली. कशासाठी? पुढे तुम्हा आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी. ठीक आहे, काल बाबासाहेबांचा द्वेष करणारी माणसं ज्यावेळेला बाबासाहेब वाचतात ना, त्यावेळेला बाबासाहेबांवर प्रचंड प्रेम पण करतात. बाबासाहेब हा जगामधला एकमेव असा महापुरुष आहे की ज्याचा प्रचंड द्वेष केला जातो आणि ज्याच्यावर प्रचंड प्रेम पण केलं जातं. 2 ते 3 लाख जनसमुदाय होता आणि त्यांनी पुन्हा विशेष करून महिलांना संबोधित केलं आणि महिलांना संबोधित करताना बाबासाहेब म्हणतात की तुम्ही शिक्षणाचा ध्यास धरला पाहिजे, मुलांना शिकवलं पाहिजे. त्यांच्या ओळी वाचतो मी, 4च ओळी आहेत, त्यावेळेला म्हणलेली गोष्ट आहे. बघा, स्वच्छ राहण्यास शिका, सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा, तुमच्या मुलांना शिक्षण द्या, हळूहळू त्यांच्या मनात महत्वाकांक्षा जागृत करा, ते थोर पुरुष होणार आहेत असे त्यांच्या मनावर बिंबवा. हा कुणाचा विचार आहे हो? आठवतोय का जरा? हा जिजाऊंचा बाणा आहे. हा शिवबाला लहान असतानापासूनच जिजाऊ राजे म्हणत होत्या. अरे मला राजे म्हटलं जाते, मी राजा होणारच. आपण चांगल्या चांगल्या नावाचा सुद्धा अपभ्रंश करून घरामध्ये त्याच्या नावामध्ये बिघाड करून टाकतो. ही शिकवण आहे हो, बरोबर आहे की नाही? राहुल नाव असलं तर राहुल्या म्हणतात आपल्याकडे.